नमस्कार. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. मला काहीतरी करायचंय, मला काहीतरी धाडस करायचंय, मला काहीतरी मिळवायचंय लाईफमध्ये, असे सगळ्यांना प्रश्न पडलेले असतात. अगदी मला, तुम्हाला, अगदी सगळ्यांना, कारण हे सगळे कॉमन प्रश्न आहेत. प्रत्येकजण काय करतो, रेसमध्ये उतरतो. बघा, रेसमध्ये उतरतो आणि हारतो. हारल्यानंतर तो निराश होतो, हताश होतो. आता माझं काहीच खरं नाही असा म्हणत राहतो. पण त्याच्या एक लक्षात येत नाही की तो हारलेला आहे आणि जो जिंकलेला आहे तो 100% जिंकलेला आहे, पण हारलेला 80 ते 100 किंवा 60च्या पुढं आहे. काही अंशी तो जिंकलेला आहे, पण त्याला तसं वाटत नाही. त्याला वाटतं मी हारलो. आणि हीच घोडचूक माणसाला कायम यशापासून लांब ठेवते, रोखून ठेवते, धरून ठेवते. कारण काय बघा, ज्यावेळेला हार जीत हा खेळ चाललेला असतो, हारणं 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 आणि न थकता जर प्रयत्न केला तर एक दिवस तो हरणारा नक्की यशस्वी होतो. जो जिंकलेला आहे त्याला तो पराभूत करतो. हा नियम आहे, याला कुणी अपवाद नाही, याला कुठल्या परमेश्वराच्या शक्तीची गरज नाही, निसर्गाची गरज नाही, किंवा लक नावाचा 2 अक्षरी शब्द याचीही गरज नाही. फक्त 4 अक्षरी मेहनत त्याच्याकडं पाहिजे. कारण यामुळं काय होतं, त्याला धाडस करण्याची शक्ती निर्माण होते. मित्रांनो, ज्यांना खूप मोठं व्हायचंय, लक्ष देऊ नका. ज्यांना खूप मोठं व्हायचंय त्यांनी खूप मोठं धाडस केलं पाहिजे. हे चिरीमिरीवाले आपण बघतो जगतात, कुठंतरी चहाचा गाडा आहे, केळीवाला आहे, वडापाववाला आहे, जे ते ज्याच्या पद्धतीनं जगत असतात. पण जो धाडस करतो तो मात्र टाटा, बिर्ला, अंबानी किंवा अनेक मोठे उद्योजक आहेत त्यांच्या ओळीला जाऊन बसतो. भले ते धाडस त्यांनी 60व्या वर्षीसुद्धा करू द्या. अशी उदाहरणं आहेत, तुम्ही सर्च करा, तुम्हाला कळेल. फक्त धाडस करत राहिलं पाहिजे. जेवढं मोठं धाडस, बघा, जेवढं मोठं धाडस तेवढं मोठं यश.
यशाचं गाठोडं किती मोठं भेटतं हे त्या धाडसावर अवलंबून आहे. कुछ किए बिना किसी की जय जयकार नहीं होती. काहीतरी करावं लागतं. त्यासाठी प्रेरणा म्हणून आईवडिलांच्याकडं बघा. वडिलांनी किती कष्टातून, किती मेहनत करून, किती पाठीचा कणा त्यांचा अगदी मोडखळीस आला तरी न डगमगता त्यांनी तुम्हाला तुमच्या पायावर उभं केलेलं आहे. या जगात सोडून दिलेलं आहे, तू काहीतरी कर. आणि पहिल्याच प्रयत्नात नाही, मला नाही बरं का जमलं, हे माझं काम नाही, अमका तमका एवढं मोठं पॅकेज घेतोय आणि मी एवढं छोट्याशा पेमेंटवर कसा राहू. घोडचूक आहे ही तुमची, फार मोठी घोडचूक आहे. स्वीकारलेलं काम, मिळालेलं काम पोटा पाण्यापुरतंच सुरुवातीला चालू ठेवा आणि मग ज्या कामामध्ये तुम्ही आहे, जे काम तुम्ही स्वीकारलेलं आहे ते तुम्ही हळूहळू धाडसाकडं घेऊन चला. एक दिवस तुमचा नक्की असेल मित्रांनो. त्या दिवसाची वाट पहा. प्रत्येकाच्या लाईफमध्ये एक दिवस येतो, उजाडतो, तो तुम्हाला दिशा दाखवतो, मार्ग दाखवतो. बस तो दिवस तुम्हाला ओळखता आला पाहिजे. त्या दिवसाची तुम्हाला ओळख झाली पाहिजे आणि त्याचा फायदा तुम्हाला करून घेतला पाहिजे. कितीदा बी येऊ द्या हो अपयश. आपण लहानपणापासून ऐकतो अपयश ही यशाची पायरी आहे, ते तेवढ्यापुरतं सोडून देतो. त्या गोष्टी आता म्हणी सोडून द्या, त्याचाही जास्त विचार करू नका. फक्त मी जे स्वीकारलेलं आहे, अहो आपण फार मोठ्या सुरुवातीलाच अपेक्षा केल्या नाही जमत, कारण आईवडिलांची जबाबदारी असते. तुम्ही कधी मोठं होणार? आईवडिलांचे डोळे मिटल्यावर त्यांच्या काही अपेक्षा आहेत की तुमच्याकडून? स्वीकारलेलं काम करा, धाडस करा, अपयश आलं तरी खचू नका, काहीतरी करा, मेहनत करा. मेहनत केल्यामुळं माणूस कधीही मरत नाही. उलट अतिविचार केल्यामुळं तो डिप्रेशनमध्ये जातो, त्याची झोप उडते आणि मग तो काहीच मी करणार नाही अशा पद्धतीचा मठ्ठ दगड होतो. आणि आईवडील म्हणतात, आम्ही जे स्वप्न बघितली होती ती काय ह्याच्याच्यानी पूर्ण झाली नाहीत, आता ह्याचंच आम्हाला अजून बघायला लागतंय का काय? मग सायकॅट्रिस्टच्या वाऱ्या चालू होतात.
कमीपणा घेऊ नका, पडलेलं काम स्वीकारा, कुठल्या कामाची लाज बाळगू नका. काहीही करा, सुरुवात करा आणि सुरुवातीच्या नंतर धाडस करा, यश नक्की आहे. आजचा हा व्हिडिओ जे टायमिंगला तुम्ही ऐकताय तो लिहून ठेवा आणि मला तुम्ही नंतर कमेंटमध्ये सांगा. एक दिवस, एक दिवस तुमच्यासाठी नक्की आहे. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा. Thank you, have a good day.